आम्ही कर्ज कसं काय फेडायचं, पुरीची कशी काय दिवाळी चोळी बांगडी करायची? सरकारला म्हणा, सरकारनं आमची एवढी मक्का गेली, आमच्या मक्काची भरपाई केली द्यायची, मदत करायची आम्हाला काहीतरी, तर आम्ही जगू. आम्ही काही ढेकळं खायचे काय माती खायची?
राज्यात सर्वत्र परतीच्या मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. दोन दिवस उलटून देखील शेतामधील पाण्याचा निचरा अद्याप झालेला नाही. त्यामुळे उभी पिके आता सडायला लागली आहे. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने येवला तालुक्यातील एरंडगाव येथील अशोक कटके या शेतकऱ्याच्या दोन एकर सोंगणी केलेल्या मक्याच्या बिट्ट्या पावसाच्या पाण्याबरोबर नाल्यामध्ये वाहून गेल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. तयार झालेली मका बाजारात विकून कटके कुटुंबीय दिवाळी साजरी करण्याचे गोड स्वप्न पाहत होते. मात्र आसमानी संकटाने त्यांचे हे स्वप्न मातीमोल झाले. आता दिवाळी साजरी करायची कशी, फराळ खायचा की चिखल खायचा असा सवाल नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणून उपस्थित केला आहे.
माझं नाव हिराबाई अशोक कटके. आमची एवढी मका पाण्यात वाहून गेली पावसानं, दोन एकर मका वाहून गेली.
दोन एकर.
मग आम्ही काय खायचं आता? आम्ही रोज रोज जाणारे माणसे, आम्हाला तेवढीच मका होती मागं आधार, एवढी वाहून गेली, मग आम्ही काय खायचं दिवाळीला? पोरायचे शिक्षण कसे काय करायचे?
काय मागणी सरकार सरकारकडे काय मागणी आहे आता?
मग सरकारनं द्यायचं ना आम्हाला काहीतरी भरपाई तिचीवाली, कर्जमाफी आणि याची मग कशी काय भरपाई की, तर मग आम्ही खाऊ ना मग.
कर्जमाफी. कालच्या पावसाने अ, तालुक्यासह एरंडगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातला. यामध्ये मका, कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या दिवाळीसाठी फक्त या तालुक्यामध्ये मका हे एकमेव हुकमी पीक होतं. आता शेतकऱ्यांनी स्वतःची दिवाळी कशी करायची, लेकीबाळींची बी दिवाळी त्यांच्यासाठी कशी साजरी करायची, हा शेतकऱ्यामोठं सगळ्या आहे. तर शासनाला एकच विनंती आहे, शासन सगट म मदत या ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी गोड करावी आणि कर्जमाफी स्वरूपामध्ये शेतकऱ्याला ठिकाणी काहीतरी आनंदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.